आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. हे पहा, कामाच्या घुमशांच्या बाबत तुम्हाला कल्पना दिलीच आहे. आता काय काम केलेलं आहे याचं प्रत्यक्ष चित्रीकरण. हे जे तुम्हाला समोर समोर दिसतो हा चगाळा, तणकाट वगैरे या चकाचक ग्रुपनं कामकाज करून हा बाहेर असा रस्त्यावरती काढलेला आहे, आपल्या शेताच्या आवारात, दुसऱ्याच्या नाही. तर अशा प्रकारे थोडक्यात आले पिकाचं जटा निर्मूलन कार्यक्रम सुरू आहे. जटा म्हणजे काय तुम्हाला माहीतच आहे, एक प्रकारचा केसातील गुंता. तर हा आले पिकातील गुंता म्हणजे जे वाळलेला आहे, पडलेला आहे आणि नवीन पिकाला अडचण करत आहे, असं हे पालापाचोळा काढायचं कामकाज चकाचक ग्रुप अगदी चांगल्या प्रकारे करत आहे. तर बघूया आता त्यांचं कामकाज. काल आपण त्यांची ओळख करून घेतलेली आहे. आणि हा जो ग्रुप आहे हा ग्रुप आपला घरचा ग्रुप असल्यासारखा आहे. आता पाठीमागं काहीतरी भावनेच्या भारामध्ये म्हणा किंवा आणि कशाच्या भारामध्ये म्हणा, जरा आमच्या घरच्यांनी जरा म्हणजे जवळच्यांनी नकार दिला, जरा टोलवाटोलवी केली, त्यामुळं व्हिडिओ तयार केला. घरच्याला लाथ बाहेरच्याला हात, पण तसं काही नाही आहे. शेवटी घरचं ते घरचंच म्हणतात, आपलं ते आपलंच म्हणतात. भावाभावामध्ये किती भांडणं होऊन द्यात, किती मारामाऱ्या होऊन द्यात आणि काहीही होऊन दे, बोल आबोला होऊन दे, पण शेवटी भाव ते भावच, भावकी ते भावकीच. तेव्हा ह्यांच्याशिवाय काय चालत नाही. म्हणून हा शेवटी विचार करून बाहेरच्या ग्रुपचा काहीतरी अभ्यास केला मी. बाहेरचा ग्रुप कशा प्रकारे काम करतो, काय काय करतो, आता त्यांच्यातल्या आठवणी सांगतो तुम्हाला. बाहेरच्या ग्रुप मालकाचं इकडे तिकडे जरा लक्ष विचलित झालं, पाठ फिरवली की त्यांनी बघा काय करायचं, कुठं पपई खा, कुठं कुणाचं काय वरबडून खा. आणि व मालकाने काय सांगितलं की अहो नाही खायची गोष्ट आहे, बरं ठीक आहे असू दे. या बघा, या आल्यामध्ये थोड्या आपण मिरच्या देखील केलेल्या आहेत घर खर्चासाठी. पहा दिसते का मिरची? हा कधी पाच पंचवीस ही रोपं आपली आहेत. तर अशा प्रकारे पहा, जो काय चागाळा चोथा होता, तणकाट होतं, हे चकाचक ग्रुपनं सगळं बाहेर रस्त्यावरती एका कडेला काढलेलं आहे. तर अशा प्रकारे आज ते लवकर आलेले आहेत. लवकर म्हणजे काय, रोज त्यांचं आठचं टायमिंग असतं, पण आज आले आणि आवाज दिला, सर आम्ही आज जरा काहीतरी कार्यक्रमाला जाणार आहे, आज लवकर आलोय. ठीक आहे, या करा. शेवटी काय, तुम्ही तुमच्या टायमापर्यंत कामं करा. लई बी मालकानं गाड्यांच्या मागे खिशी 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 किरी किरी करायची नाही. जर जेवढं तुम्ही त्यांना समाधान द्याल, मोकळीक द्याल, तेवढं कामगार वर्ग खुश असतो. पहा, अशा प्रकारे या मातीखाली आल्याची वाढ सुरू आहे. चगा चोथाळा काढल्यामुळं कसं आता फ्रेशपणा या ठिकाणी येत आहे. आता ही मिरचीची आधीमध्ये लावलेली रोपं, तर शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या महिला वर्गांना सांगायचं म्हणजे आपल्या रानामध्ये थोडंफार भाजीपाला, माळवं वगैरे करत जावा की जेणेकरून बाजारातलं महागाईचं घेण्यापेक्षा आपण स्वतः आपल्या घरात केलेलं खाल्लेलं चांगलं असतं. ठीक आहे, पहा आता ह्या जटा तुम्हाला दाखवतो. बघा, ह्या आल्याच्या जटा, जटा निर्मूलन कार्यक्रम. ह्या जटा म्हणजे एक प्रकारचा गुंतागुंतीचा पालापाचोळा. ठीक आहे, बघा आता आमचा हा ग्रुप सकाळी असल्या कडक थंडीच्या मध्ये कामाला लागलेला आहे. अहो, भरभर होतंय ना कामकाज का गारडल्यात हात सांगा, आपण काहीतरी शेकायची सोय करूया. हां, नको ना, बाय, ठीक आहे, असू दे. हे बघा, सर्वांनी कायदा आणि व्यवहाराची सांगड घातली पाहिजे, तर कुठं ह्या गोष्टी आपल्या पुढं सरकतात जातात. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे इथंच आहे पण दिसत नाही. अशा प्रकारे आजपर्यंत माझं ह्या तीन वर्षामध्ये हा ग्रुप मला दिसला नाही, पण काही कामानिमित्त गेल्यानंतर हा ग्रुप माझ्या निदर्शनास आला, त्यांना कामकाजाला दिलं आणि अशा प्रकारे हे आवडी शिवारातील आलं चकाचक केलेलं आहे. त्याबद्दल मी आवडी शिवारातर्फे त्यांना धन्यवाद देतो. अशा प्रकारे सगळं तणकाट स्वच्छता मोहीम सुरू आहे न आल्याची. थोड्याच वेळात विनायक आणि विनायकचा ग्रुप या केळीच्या घडांना पिशव्या घालण्यासाठी, बॅगा अडकवण्यासाठी येणार आहे. पहा, आल्याच्या पिकातील घाण सांड कशी पसरलेली आहे, कसं पडलेलं आहे, अशा ह्या जटा वेचण्याचं काम सुरू आहे. कष्टाचं काम आहे, ताकदीचं काम आहे. लक्षात ठेवा, हा महिला वर्ग पहाटे चार वाजल्यापासून आपल्या कुटुंबासाठी झटत असतो. मुलाबाळांना, नातवांना, शिवाय आणखी काय असेल तर जनावरं वगैरे ह्यांची थोडीफार देखभाल करून हे वेळेत कामाला आलेले आहेत.
हे पहा, काल या मावशींच्याकडून फोन नंबर थोडा चुकलेला आहे, आज आपण दुरुस्त करून घेऊया. हा सांगा तुमच्या चकाचक ग्रुपचा फोन नंबर
शहाऐंशी चोवीस चौऱ्याण्णव चौदा नव्याण्णव.
परत एकदा सांगा.
शहाऐंशी चोवीस चौऱ्याण्णव चौदा नव्याण्णव.
Okay, thanks. ज्यांना कोणाला ह्या ग्रुपच्या कामकाजाला जर का मदत पाहिजे असेल तर त्यांनी अवश्य या नंबरला कॉल करावा, त्यांच्याकडून परवानगी घ्यावी, कारण काहीतरी कामं धरलेले असतात, दोन चार दिवस मागं पुढं होईल, पण कामकाज चांगल्या प्रकारे आहे. हे आपलं हाल आल्यातील गाजर गवत, याला मी काल दुसरा शब्द वापरला, कोणीही गैरसमज करून घेऊ नये, ठीक आहे. आणि हे आपलं जाणारं खोडवं, या खोडव्याच्या बाबतीत शुगर लॉबीचा व्हिडिओ तुम्हाला प्रसारित केला जाणार आहे. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.